गणित अध्यापक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या गणित प्रावीण्य परीक्षेसाठी ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल मोरवंडे बोरस प्रशालेतील इयत्ता 5वी ते 8वीचे विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यातील काही विद्यार्थ्यांची द्वितीय स्तराच्या गणित प्रज्ञाशोध परीक्षेसाठी निवड झाली होती. सदर गणित प्रज्ञा परीक्षेत इयत्ता 5वीतील यश प्रताप गजमल आणि इयत्ता 8वीतील ज्ञानेश्वरी शंकर नरुटे, कार्तिकी केशव मुंडे, समृद्धी सचिन खाडगे, गौरी शैलेश गुणदेकर, आराध्य अनिरुद्ध आपटे, आर्यन अजय कदम, श्रेया श्रीकांत चांदिवडे, सूरज भास्कर भोसले, धनोज मिथुन पाटील या सर्व यशामध्ये शिक्षक, पालक, संस्थाचालक यांनी उत्तम सहकार्य केलं. या विद्यार्थ्यांना प्रियसी दळवी आणि दामिनी महाजन यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, प्रशालेचे चेअरमन चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.